चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
श्री सुभाष सहकारी दूध संस्थेस 1,13,000 रुपयाचा नफा. वार्षिक सभेत संचालक ऋषभ पाटील यांची माहिती. कोथळी येथील श्री सुभाष सहकारी दूध व्यावसायिक संस्थेस अहवाल सालात 1,13,627 रुपयाचा निव्वळ नफा झाल्याची माहिती संस्थेचे संचालक ऋषभ पाटील यांनी दिली. ते संस्थेच्या 64व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचन करताना बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे व्हाईस चेअरमन जयपाल पाटील होते. प्रारंभी दीप प्रज्वलन संस्थेचे माजी चेअरमन शीतलनाथ इंगळे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. ऋषभ पाटील यावेळी पुढे बोलताना म्हणाले, संस्थेचे एकूण उत्पन्न 36,63,348 रुपये तर खर्च 35,49,720 रुपये इतका झाला असून निव्वळ नफा 1,13,627 रुपये झाला आहे. विषय पत्रिकेचे वाचन सचिव संतोष पाटील यांनी केले. सभासदांनी सर्व विषय एकमताने मंजूर करीत वार्षिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. अहवाल सालातील दिवंगतांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. अहवाल सालात जास्तीत जास्त दूध उत्पादन करणाऱ्या दूध उत्पादकांचा यावेळी बक्षीस देऊन विशेष सत्कार करण्यात आला. म्हैस दूध अनुक्रमे विजेते विशाल संजय नांद्रे, प्रदीप शरद काटे आणि सुरेखा पिरगोंडा पाटील, तर गाय दुधाचे विजेते अनुक्रमे शीतल बापूसो इंगळे, जयश्री गणपती राणे, सुदर्शन अण्णा माणगावे. दूध संस्थेतील सेवानिवृत्त झालेल्या अशोक बापू चौगले, महादेव शंकर आंबी, बाळासो अप्पासो पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त संस्थेचे चेअरमन भीमगोंडा बोरगावे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सरपंच विजय खवाटे, जवाहर साखर कारखाना संचालक गौतम इंगळे, आदर्श विद्यालय व्हाईस चेअरमन आदगोंडा पाटील, अण्णासो चौगले, वर्धमान इंगळे, संचालक राजगोंडा शिरोडे, श्रीमती सरोजिनी बोरगावे, संतोष वायदंडे, नजमा संधी, वसंत बुर्ले आदींसह सभासद उपस्थित होते. स्वागत संचालक प्रशांत पाटील यांनी तर आभार संचालक अमित पाटील यांनी मानले. शेतकरी व महालक्ष्मी दूध संस्थेची वार्षिक सभा उत्साहात. सुभाष दूध संस्थेच्या वार्षिक सभेनंतर त्याचवेळी त्याच ठिकाणी शेतकरी सहकारी दूध व्यावसायिक दूध संस्था व श्री महालक्ष्मी महिला सहकारी दूध व्यावसायिक संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. सभेपुढील सर्व विषय एकमताने मंजूर करण्यात आले. शेतकरी दूध संस्थेचे अहवाल वाचन चेअरमन गौतम पाटील यांनी केले, तर महालक्ष्मी दूध संस्थेचे अहवाल वाचन चेअरमन सौ लीना मुतकन्ना यांनी केले. विषय पत्रिकेचे वाचन अनुक्रमे सचिव संतोष घुमाना व सौ दीपांजली घुमाना यांनी केले. यावेळी शेतकरी दूध संस्थेचे व्हाईस चेअरमन भरतेश खवाटे, संचालक शीतल चोडाप्पा, जितेंद्र बोरगावे, गौतम इंगळे, अजित हौंजे, तातोबा तेवढे, अरुण माळी, रवींद्र इंगळे, सुमित वसगडे आदी उपस्थित होते.
श्री महालक्ष्मी दूध संस्थेचे व्हाईस चेअरमन सुषमा पाटील, माधुरी पाटील, मोहिनी गंगाई, रेखा खावटे, पूनम साजने, पल्लवी बोरगावे, लक्ष्मी मगदूम, ज्योती उपाध्ये, जानकी माने, सुनीता पुजारी आदींसह सभासद उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.